जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आली विद्यार्थ्यांची तिरंगा रॅली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी रॅलीला दाखवली हिरवी झेंडी. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साजऱ्या होत असलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आज चौदा ऑगस्टला BULDHANA येथे शाळकरी विद्यार्थ्यांची तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत सहभागी झालेल्यांची देशभक्ती व उत्साह ओसंडून वाहताना दिसला. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत आज BULDHANA जिल्हा प्रशासनाच्या वतीने तिरंगा प्रभात फेरीचे आयोजन केले होते. शहरातील जिजामाता स्टेडियम येथून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने भ्रमण करत या रॅलीचा समारोप कारंजा चौकातील भारत माता पुतळ्यासमोर झाला. या रॅलीत विविध शाळेचे विद्यार्थी हातात तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले होते.